बातमी महाराष्ट्रातून. महापालिका जिल्हा परिषद निवडणूक दिवाळीनंतर. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लांबणीवर, इच्छुकांची मोर्चेबांधणी थंडावणार. लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची उत्सुकता होती. विधानसभा निवडणुकीनंतर या निवडणुका येत्या तीन चार महिन्यात लागतील असा अंदाज राजकीय क्षेत्रात व्यक्त होत होता. राजकीय पक्षांनी यासाठी तयारीही सुरू केली आहे. कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे इच्छुकांनी पायाला भिंगरी बांधली होती. मात्र आता या निवडणुका दिवाळीनंतर होणार असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे इच्छुकांची मोर्चे बांधणी थंडावणार आहे. राज्यात महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका गेल्या दोन तीन वर्षापासून प्रलंबित असून काही संस्थांमध्ये प्रशासक राज येऊन पाच वर्षे पूर्ण होत आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना यासह अन्य मुद्द्यावर न्यायालयात याचिका दाखल झाल्या आहेत. या प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. दोन दिवसापूर्वी यावर सुनावणी होती. त्यावेळी न्यायालयात अंतिम निर्णय देऊन निवडणुकीचा मार्ग मोकळा करेल अशी शक्यता होती. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या दोन तीन महिन्यात होतील असा अंदाज व्यक्त होत होता. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेससह अन्य राजकीय पक्षांनी आपापल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश दिले होते. राज्यात विधानसभा निवडणूक झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली. गेल्या दोन तीन वर्षापासून निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेले इच्छुक पुन्हा तयारीला लागले. त्यांनी प्रभागात संपर्क वाढवला. छोटे मोठे कार्यक्रमही आयोजित केले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडेही सगळ्यांच्या नजरा होत्या. न्यायालयाची सुनावणी महिनाभर पुढे गेली आहे. त्या सुनावणीत अंतिम निकाल झाल्यास तेथून पुढे निवडणूक पूर्व प्रक्रियेसाठी किमान तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. यात प्रभाग रचना, आरक्षण सोडत, मतदार यादी अंतिम करणे आदी प्रक्रियेचा समावेश आहे. यात तीन ते चार महिने गेल्यानंतर पुढे पावसाळा सुरू होणार आहे. त्यामुळे या काळात निवडणूक होण्याची शक्यता कमी असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दिवाळीनंतर मुहूर्त मिळण्याची शक्यता राजकीय क्षेत्रात व्यक्त होत आहे.